नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दुधीची भाजी म्हटलं तर सर्वांनाच आवडते असं नाही, पण ती बनवायलासुद्धा आपल्याला कधी कधी कंटाळा येतो. तर आज मी आपल्याला अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये दुधीची भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. तर त्यासाठी आपण वाटप, कांदा वगैरे कशाचाही वापर न करता झटपट अशी दुधीची रस्सा भाजी बनवणार आहोत. तर आता आपली ही भाजी कशी बनवायची ते पाहूयात. त्यासाठी इथे मी दुधी घेतलेला आहे. तर आपण जो पूर्ण दुधी आपला आहे तो पूर्ण वापरणार आहोत आणि दुधी हा आपल्या हाडांसाठी वगैरे तर चांगलाच असतो. तर आता आपण त्याचे मधोमध दोन भाग करून घेऊयात आणि त्याचं जे वरचं साल आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. कधी घाई गडबडीच्या वेळी अशा पद्धतीने तुम्ही दुधीची रस्सा भाजी झटपट बनवू शकता, जी अशी मी आज तुम्हाला पद्धत दाखवणार आहे आणि जास्त वेळसुद्धा लागत नाही. तर आपला दुधी जो आहे तो मी पूर्ण साल काढून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला त्याचे छोटे छोटे पीस करून घ्यायचे आहेत. आणि आपल्या दुधीसाठी आहे ना, मी मिक्स डाळ जी आहे ती भिजत ठेवलेली आहे. कधी कधी काय होतं, आपण चण्याच्या डाळीमध्ये करतो, तर आज मी चण्याच्या डाळीमध्ये न करता मिक्स डाळींमध्ये करणार आहोत. तर त्यासाठी मी मिक्स डाळी घेतलेल्या आहेत, मूग, उडीद, चणा डाळ वगैरे वेगवेगळ्या डाळी घेतलेल्या आहेत. तर डाळ जी आहे ते आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि तिला 10 मिनटं आधी भिजत ठेवायचं आहे. नाही भिजवली तरीसुद्धा चालेल, कारण ती लगेच शिजली जाते. तरी ते आपलं दुधी जो आहे तो कापून घेतला आहे. त्यानंतर लसूणच्या 10-12 पाकळ्या ठेचून घेतल्या आहेत आणि ते एक टोमॅटो घेतलेला आहे, तो आपण वापरणार आहोत भाजीसाठी. तर इथे तेल गरम झालेलं आहे, कुकरमध्ये घातले भाजी. त्याच्यामध्ये हिंग, कढीपत्ता, त्यानंतर लसूण घालून घेतले. लसूण छान आपली अशी रंग येईपर्यंत तिला चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा आहे. तर टोमॅटोसुद्धा आपला चांगला परतून घ्यायचा आहे. टोमॅटो परतल्यानंतर आपल्याला मसाले घालून घ्यायचे. तर इथे मी लाल तिखट, हळद, धणा जिरा पावडर घातलेली आहे. चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपले जे दुधी आणि डाळ आहे ते भाजी घालून घ्यायची आहे त्याच्यामध्ये आणि तिलासुद्धा चांगलं परतून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये. मसाला व्यवस्थित आधी लागला गेला पाहिजे भाजीला. तर अशी झटपट अशी आपले कांद्याचा वाटपाचा वापर न करता भाजी छान अशी ही तयार होते. तर आता इथे चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर आपण रस्सा भाजी करणार आहोत, त्यामुळे आपल्याला याच्यामध्ये थोडं पाणी घालायचं आहे. आणि असंही दुधीला जास्त शिजायला वेळ लागत नाही, झटपट होते कुकरमध्ये. तर आता आपण ह्याच्यामध्ये पाणी घालून घेऊयात. तर मी अर्धा ग्लास इतकं इथे पाणी घालून घेतलेलं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घेतल्यानंतर आता आपल्याला चवीनुसार मीठसुद्धा घालून घ्यायचं आहे. तर मीठ हे आपल्याला आधीच घालायचं आहे, म्हणजे आपल्याला नंतर बघायची गरज लागत नाही. तर मीठसुद्धा घालून घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून आता तिला 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत.
मीडियम गॅसवरती आपल्याला 3 शिट्या काढून घ्यायचे. झटपट अशी आपली ही भाजी तयार होते. सकाळी टिफिनच्या वेळी वगैरे घाई गडबडीच्या वेळी अशा पद्धतीने आपण झटपट ही टिफिनसाठी भाजी तयार करू शकतो. तर आता आपला कुकर जो आहे तो ठेवलेला आहे आणि ते 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकरसुद्धा आपला थंड झाला होता. तर बघा मी तुम्हाला दाखवते आपली भाजी. बघा छान अशी रस्सा भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही सुकीसुद्धा करू शकता. तर तिथे पाव ग्लास पाणी घाला, म्हणजे सुकी भाजीसुद्धा तयार होते. तर आता आपण वरून कोथिंबीर घालून घेऊयात. मीठ तर आपण आधीच घातलेलं आहे. अशा पद्धतीने मस्त अशी आपली बघा दुधीची रस्सा भाजी तयार झालेली आहे. तर इथे मी प्लेटमध्ये काढून दाखवले. छान अशी आपली ही दुधीची रस्सा भाजी तयार आहे. झटपट होते. वाटपाचा कांद्याचा वगैरे वापर न करता अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये आपली ही दुधीची रस्साभाजी तयार होते आणि खायलासुद्धा खूप छान लागते. भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा कधी वरण वगैरे खायचा कंटाळा असेल तर तुम्ही ही भातासोबतसुद्धा खाऊ शकता. खूप छान लागते आपली ही दुधीची रस्साभाजी भाताबरोबर. तर आपला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.